तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आणि सकाळी सकाळी आपण इकडे आलो वरती फिरण्यासाठी. तर म्हटलं आपलं घरी कांदे लागण चालू होती 2-3 दिवसापासून, इकडे उळ्या काही चक्करच झालं नाही. तर आपलं उळं उतरलं. हा आज 7वा दिवस याला. हे बघा, हे उन्हाळचं आहे इथं सगळं, इथून एवढं सगळं उन्हाळचं उळं टाकलं आहे. लालचं ते तळ्याचं त्या बाजून तिकडं टाकलं आहे थोडंसं, ते पण उतरेल. इकडे आपलं हे पण लालचं एवढं, हे सगळं लालचं या मकाच्या वावरात लावायचं. इकडं काही या फुलांची जागावर लावायचे, त्याच्यामुळे मग एवढं टाकलं. आणि हे उन्हाळचं आपलं खाली तिकडं शेत आहे, तिकडं लावायचं आहे. तेव्हा हे पण मस्त उतरलं आहे. म्हणजे हे आता हे मोठं आहे, म्हणजे कारण की पोळ्याच्या दिवशी टाकलं होतं, पोळं होतं तेव्हा टाकलं होते ते. अजून महिन्यात लावायलाच येईल मक्का निघाल्यावर, आणि याला टाईम आहे अजून. मस्त उतरलं हे पण, त्याच्यात गवत पण उतरलं. एवढं उन्हाचं आहे. आणि इकडं आपला झेंडू, झेंडू पण भरपूर दाट आला आहे, कारण की आता पहिल्या माळीलाच तोडा होईल, त्याच्यानंतर होणारच नाही. तर म्हटलं चक्कर मारा. आणि इकडं थोडीशी घरी खायपुरती अद्रक लावली बघा, मस्त झाली. तिला काहीच नाही एवढं, तरी पण किती भारी झाली. आणि तिकडे ती हळद आहे थोडीशी. त्या दिवशी आपण बघितले चिमणी खोपा बनवतं काही दिसत नाही, ते आज बसली बघा. त्या दिवशी खूप वाट पाहिली पण काही दिसली नाही. चालू आहे तिचं खोपा बनवायचं काम सकाळी सकाळी. मस्त बनवते. गेली परत, आता आली आली दुसरी परत गवत घेऊन आली बघा परत. ही बघा इथं बसली, गेली ती. आवाज ऐकला वाटतं माझा, त्याच्यामुळे गेली ती. तर चला आपण दुसरीकडे जाऊ आता. तिकडचं ओळं पाहू कसं आहे. हे तर मस्त उतरलं. फुलं बघा सकाळी सकाळी किती भारी भारी दिसते याच्यात. पूर्ण गच झाला. हा, किती मस्त फुलं आहे. हे बघा, तळं पूर्ण साफ केलं, एवढी बाजू राहिली अर्धी.
तर मित्रांनो, रोप हे पण उतरलं, पण विषय काय झाला माहिती आहे का? हे बघा, रोप दिसतंय, रोप मस्त उतरलं होतं, पण ते मरी पडतंय, म्हणजे जागीच रोप कशामुळे मरी पडतं ते काही माहीत नाही. हे बघा, इथं उतरेल होतं पण सगळं मरी पडलं आहे बघा. असं कशामुळे झालं? कारण की असं वाटतं मला इथं पहिले रोप होतं आणि या परत त्या वावरात तेच रोप टाकलं, त्याच्यामुळं असेल किंवा वावराचे दोष असेल. या बघा, रोप उतरलं पण परत मरी पडते, ते पूर्ण पातळ झालं. या बघा, कुठं मोठंच दिसतंय, डोके डाके असं पूर्ण पातळ पडलं. चला, काय काय झाली, एवढं खांड आणि ती एक लावलं, माझं एवढं राहिलं आहे, एवढं आता 2 दिवसात लागून जाईल. हे बघा, 2 दिवसात एवढं लागलं. हाय दोन अफे आणि ते एक, आता एवढंच राहिलं, हे 2 दिवसात लागून जाईल. आता एवढं लावून घ्यायचं थोडं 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 मस्त. ते लावलं 2 दिवसात तेवढं, मग आता एवढं लावायचं. थोडं कडक आहे आता, पावसानं थोडं नरम झालं मस्त. हे बघा.